नमस्कार मित्रांनो, स्त्रिया नेहमीच अशा पुरुषांची आठवण मनापासून काढतात जो पुरुष हसमुख आणि हलका फुलका राहतो. आयुष्यात समस्या आणि ताणतणाव नेहमीच असतात. अशा वेळी स्त्रीला नेहमी आठवण येते ती तो पुरुष जो हसमुख आणि शांत हलका फुलका राहतो. तुमचं हसणं, तुमची सकारात्मकता ही तिच्यासाठी जणू तणाव कमी करणारी थेरपी असते. बाहेरच्या जगातून किंवा घरच्या जबाबदाऱ्यांतून आलेला तिचा ताण चेहऱ्यावर असताना तुमच्या चेहऱ्यावरचं शांत आणि उत्साही हास्य पाहून किंवा तुमचा विनोदी स्वभाव पाहून तिचा दिवसभराचा ताण कुठच्या कुठे पळून जातो. मित्रांनो, जो पुरुष छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधतो, प्रत्येक परिस्थिती सकारात्मक बाजू पाहतो आणि इतरांनाही हसायला लावतो, त्याच्यासोबत राहणं स्त्रियांना सहज आणि सुरक्षित वाटतं आणि आनंददायी देखील वाटतं. तुम्ही नात्यात उत्साह आणि चैतन्य टिकवून ठेवता. अशा स्त्रियांना अशा पुरुषांची आठवण खूप येते, कारण त्यांना जड आणि गंभीर आयुष्यातून बाहेर काढून सुखाची आणि हलकी फुलकी बाजू दाखवणारे पुरुष तुमच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण तिला एक सकारात्मक ऊर्जा देऊन जातो आणि तो क्षण ती आयुष्यभर जपते. म्हणूनच त्या पुरुषाची आठवण तिला नेहमीच येत राहते. नंबर 2, तिच्या अस्तित्वाचा आणि निर्णयांचा आदर करतो. स्त्रीला आयुष्यभर आठवणीत राहतो तो पुरुष जो तिला केवळ प्रेम नाही देत, तर तिच्या स्वतःच्या अस्तित्वाचा आणि तिच्या मतांचा, निर्णयांचा मनापासून आदर करतो आणि तिला तिचं पूर्ण स्वातंत्र्य देतो. कल्पना करा की ती तिच्या करिअरबद्दल किंवा कुटुंबाबद्दल एखादा मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेत आहे. अशा वेळी तुम्ही तिच्यावर दबाव टाकत नाही, तिच्या मतांना कमी लेखत नाही किंवा माझं ऐकून घे अशी कठोर भूमिका घेत नाही. त्याऐवजी तुम्ही तिचा आदर करता, तिला आधार देता आणि तिला चुकांमधून शिकण्याचं नवीन स्वातंत्र्य देखील देता. जो पुरुष तिला तिच्या आवडीनिवडीचे कपडे निवडण्याचा आणि तिच्या मैत्रिणींना भेटण्याचा किंवा ध्येयासाठी स्वतःचा वेळ देण्याचा स्वातंत्र्य देतो, तो तिला जाणवून आठवतो. मित्रांनो, तू माझ्या आयुष्याचा भाग आहेस, पण तू एक स्वतंत्र व्यक्ती देखील आहेस. हा आदर आणि हे स्वातंत्र्य तिला प्रचंड आत्मविश्वास आणि सुरक्षितता देते. तो पुरुष तिच्यासाठी केवळ प्रियकर पती राहत नाही, तर तिच्या आत्मविश्वासाचा आणि आत्मसन्मानाचा स्रोत बनतो. मित्रांनो, अमूल्य भेटीमुळे ती त्या पुरुषाला कधीच विसरू शकत नाही आणि जर तुमच्या या आदराने तिला इतकी सुरक्षितता दिली की तर ते शेवटची आणि मित्रांनो, फक्त ती तिच्यासोबत असताना दाखवलेला निर्भीडपणा तिच्या आठवणीत आणि ती खोलवर ती कोरला जातो. मित्रांनो, हे तुम्हाला आता समजेल. म्हणूनच पुढचं म्हणजे फक्त तिच्या असताना असलेली नॅचरल पर्सनॅलिटी. जी स्त्री पुरुषाला आयुष्यभर आठवते तो पुरुष असा असतो की तिच्यासोबत असताना जसा आहे तसा राहतो. इतरांसमोर तो कितीही प्रोफेशनल किंवा गंभीर परफेक्ट असला तरी जेव्हा तो तिच्यासोबत असतो तेव्हा निर्भीड, भावनात्मकरित्या आणि संवेदनशील असतो. अशा पुरुषांची आठवण स्त्रियांना खूप जास्त आणि मनापासून येत राहते. मित्रांनो, हे गुण तुमच्यामध्ये असतील तर नक्कीच कोणी ना कोणी तुम्हाला आठवण काढत असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असं आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.